दोन दोन कप्तान तयार झाले तिथे प्लेअर मागायला आणि हे दोघं. हे काय नाव ठरवलं होतं?
पांढरा की काला?
हे काय पाहिजे बोल.
पांढरा.
कोण पांढरा आहे? पांढरा. किती काले तिकडे जा. याला तू काले आहेस. हे या लवकर.
हे जेवलं आता बोबलं काय बोलतात काय माहिती.
हे दोघं जण आलेत. हे बोला.
बोला काय ते
बेट का बॉल.
ए बॅट का बॉल, बॅट का बॅट का बॉल.
बॉल.
बॉल कोण आहे? बॉल कोण आहे? हा बॉल ह्याच्यात. <laughs> बॅट बॅट तिकडे.
बॅट
बॅट का बॉल.
वाघ किसी है?
त्याला सांग, मला सांगू नकोस.
वाघ किसी है?
सी हा वाघ किती आहे. आणि बॅट की बॉल कोण होता? बॅट की बॉल. आमची टीम आहे इकडं बालकोजी इलेव्हनची नवीन पिढी. हा फक्त नवीन माझ्या पिढीतला आहे, बाकी जी नवीन पिढी आहे आमची, नवीन पिढी आता तयार होते. गावी अजून आमच्या टीम नाही आहे, पण ही नवीन आता खेळायला चालू झालेत, थोडीशी प्रॅक्टिस करतात. बारकी बारकीच पोरं आहेत सर्व. काय तुझं नाव काय? आयांश. आयांश संदीप कातकर ना? हां. तुझं नाव काय?
अत्तर
अत्तर्व संदीप कातकर ना? हां मस्त. तुझं नाव काय सांग पुढं पूर्ण सांग, बापसाचं नाव कोण सांग?
सार्थक. सार्थक राकेश कातकर.
याला असो. नाव सांग.
राज राकेश कातकर.
हा राज राकेश कातकर.
राज राकेश कातकर.
नाव सांग.
सोहम महेश चालपेकर.
आवाज नाही आला.
सोहम सालपेकर, शबास.
महेश चालपेकर.
हा, नाव सांग.
साई सचिन पितले.
साई सचिन पितले.
पितले.
नाव काय?
शुभम संजय कातकर.
Shubham Sanjay Katkar, left hand batsman आहे ना?
Katkar.
हां. नाव काय?
सूरज सुनील कातकर.
सूरज. सूरज सुनील कातकर. ह्याला मला खेळता येत नाही, फक्त फुकटचा बॅट घेऊन उभा आहे लहान पोरांच्यात.
आव
आउट आहे, आउट आहे, बाहेर मारला.
जा म्हणते केली रा
अरे झाले यांच्या चौघात झाले की.
हा हा कॉमन तू केल जा दोघांच्यातलं पण खेळ तू फक्त पाठी बिल्डिंग कर.
एक बॉल आहे, एक बॉल आहे अजून.
मार म्हणते वरून मार
आउट आहे, आउट आहे.
आउट आउट.
काय म्हणतात खेळतोय तू?
एकवीस.
चार ओव्हर ना की तीन ओव्हर?
तीन.
तीन ओव्हरला एकवीस करायचे.
पहिला वाला क्रिकेट झाले.
ए रा ए सार्थक, सार्थक किती करायचेत?
हा एकवीस.
किती करायचेत तीन ओव्हरला?
हा होतील.
होतील काय तुला? मी याला सोड, सरळ खेळ. हे काय?
ए ट्राय बॉल आहे चल मागे.
काय झाला? धाव.
बॉल ए ए मारली.
आई पितले होय होय त्याचं नाव आहे पिचूक.
काय काय ना
त्याचं नाव आहे पिचूक.
मार धाव.
ए, आयुष्य हे मस्त आहे फिल्डिंग आहे फिल्डिंग. काय नाव तुझं?
क्या फिल्डिंग मारक्या मारक्या
बारकिया. आयांश आयांश.
बजाओ.
मार.
राम याला हातात मारलायस.
बेटा वर मग टप कॅच मग
आउट झाला. हे टप्पा काय आउट आहे. अरे खतरनाक.
ए मी कान पड
उडव.
हा मी याला मारणार अरे आपण आउट. सरपट तुला पहिला सिक्स मारायची काय गरज होती?
हे बघा मार
मी आला.
ए साल ए सालपेकर ना स- सावकाश खेळ.
लागली त्याला टोका.
सरळ सरळ बॅट होते सरळ.
एक एक रन काढ. नो.
धाव दोन येत आहेत बघ.
जाऊ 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 जाऊ.
त्या फलावर पाहिजे.
ए एकच आहे एकच आहे. खाली गेला मलियाच्या खाली बॉल गेला.
त्या फलावर तीन बॉल तीन बॉल एक रन.
कॅच आहे.
धाव धाव.
थांब थांब ए बस बस बस. मी याला असं बोंद्रू काढणार आहे हा. थांब थांब.
एक बॉल तीन रन.
चार बॉल तीन झालेत. आउट. चल आपण आउट. कोण आहे तो? त्याला बॅटिंग आहे ना.
ए, अजून आहेत
हरलेलो काय मी याला.
अजून दोन प्लेयर आहे.
दोघ जण आहेत.
अजून दोघ जण आहेत.
ए, याचं नाव काय ना?
नारो उर्फ शुभम.
शुभम. ए शुभम सावकाश केला. अठरा पाहिजेत अजून.
आई ग लेफ्टन.
तुझा पाच बॉल तीन.
त्याप्रमाणे पाच बॉल तीन झाले.
<laughs> आई
हे म्हणतात बॅटिंग कर. हे हा मागे.
हे खतरनाक शॉट टाकला.
हे म्हणतात बॅटिंग कर.
ए अजून एक फिल्डर आहे ना, तो आहे ना मांडवकर आहे ना.
हे फिल्डर बॅटिंग कर तू. पाचशे बॉल
जा ए जा तुझा थांब तुझा. मस्त धावत राहा धावत राहा. किती आहेत? नाही पकडत आहे. चल आय, पकडला.
अरे ते गुरले गुगरे तिथं
किती रन?
रन मोत
बाई.
वाईट.
आत नाही गेला बघ काठी बघ.
नाही रे, वाईट वाईट नाही वाईट नाही.
ओके ओके नाही वाईट नाही.
थांब थांब.
जा जा.
पाच बॉल झाले हा. शेवटचा बॉल.
आई शपथ. जा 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 तो रन काढ रन काढ रन काढ रन काढ. बस बस. ये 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 परत ये परत ये.
आला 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 आला.
बस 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 उभा राहा उभा राहा.
पाच रन.
आई जाऊ दे. ए जा, ए जा, कोण आहे अजून? अथर्व आहे, तू आहे ना? अथर्व सावकाश खेळ, बाहेर मारू नको. आई शाबास, नाही पकडत आहे. ए जा खेळ जा.
म्हणतात मस्त खेळतो.
पप्पू पप्पू जाधव.
ए, ए, मी याला बॉल शोध तर बरी.
ए बॉल शोधे, ए बॉल शोधे, बॉल शोधे, बॉल शोधे या.
सर्व प्रेक्षकांनी बॉल साधले.
हो राहिला असो.
सर्व प्रेक्षक बॉल भेटलेला आहे. हे मुंबईचे आहेत.
आ, थांबत, थांबत. खाली बोल.
ए राज किती आले? आठ आहे, वाईट आहे. हा, बाय, हा, हा, इकडून गेला.
White ball.
हे किती झाले? सहा झाले ना?
हम्म
दोन बॉल सारण, दोन बॉल सारण,
बॉलिंग करताय सार्थक कटके.
ए, तीन बॉल झाले.
दोन वाईट,
ए, थांब थांब, याला असो.
बारक्या एक खेळला
तीन चौका.
आणि त्या मंथन एक खेळला आणि हा एक खेळला.
ए, मी नाही खेळलो, मी याला वाईट आहे तो.
ए, ए, मागे बारक्या मागे मागे खाली जाऊ.
तुम्ही यालास तिकडे ना. ए ए प- हा काय नाव त्याचं?
ए नारू
निखिल. काय नाव त्याचं? निखिल.
नारू बघ बघतोस का? धाव तुकट लागले.
बॉल आहे, बॉल आहे. काय कट लागले? मी आला असतो घबरा.
बॅटरी लागला ना तुझा बॉल?
बॉल लागला.
मग धावायला कधी?
चार बॉल सहा ना की पाच?
सहा
ए राज किती रन किती?
सहा
चार बॉल पाच.
हा
सहा झाला.
पाच झाला.
आता कट लागले नाही?
नाही नाही नाही, वाईट कशा मारायला टाकतोयस?
झाला ना सहा. धाव धाव, धाव, वरच्या वरच्या.
इकडे इकडे इकडे. अरे मी आला असो, तुला इकडे दे बोलो सरबरीत. झाले ओव्हर झाली.
एकत्र ना, एकत्र.
या, एकच रन आहे, बरोबर आहे. खाली गेला एकच.
ए, खाली नाही गेला मग.
घबरा, मलिया मलियाच्या बाहेर होता. नऊ काय आहे, सात सात झाले. हा पाच बॉल सात.
मारतो जा.
ए ए, ह्या पाहुण्याला दे. थांब, अजून एक ओव्हर आहे
झाले, बाद झाले, लय केलं.
ना, ह्याला दे.
हात घालू नको रे, व्हिडिओ टाकायचे आम्हाला.
बॉल आहे
लागला, कट लागली.
होय, एक रन आहे माग, बाकी एक रन आहे.
मागे गेलाय तो.
माझ्या
हा टाकायचे आम्हाला, हा
तामक तामक तामक.
बाबा त्याला लागून आला.
टाकायचे युट्यूबला.
दोन बॉल एक.
मोबाईल ना.
ए का काका क्या हुआ? जगन्नाथा
प्रेमानंदी.
तालाब से.
चला कोण खेळतोयस की?